पुन्हा सुरुवात करूया.
धर्मेंद्र, आपण हा हा जो पायंडा पाडला त्यामुळे एकनाथ
हा, तेच जो पायंडा त्यांनी पाडला की दे जसं म्हणतात ते setting an example, they have set an example.
हम्म
आता ते सांगू शकतात की बघा, आणि आपल्या कानावर ह्या बातम्या आल्या होत्या की हमने इतना त्याग किया है तो अभी आपने भी करना चाहिए.
हम्म हम्म
तर या हा डायलॉग पुन्हा हॅपन होऊ शकतो, हा डायलॉग पुन्हा होऊ शकतो.
हो हो
जसं समरनी बोलला की अमित शहा हे शिंदेना विनंती करू शकतात जर त्यांच्या मनात असेल तर.
मला वाटतं हा हा नक्कीच नक्कीच मला वाटतं हाच हेच वाक्य घेऊन आपण ज्योतिजींकडे जाऊया. तुमच्या पक्षावर आता त्याग करण्याची वेळ आली असं तुम्हाला वाटतं का? मुख्यमंत्री पद आत्ता जरी असलं तरी आता ते भाजपाकडे जायला पाहिजे का?
महायुतीचा मुख्यमंत्री कोण असेल हे तर महायुतीचे शीर्षस्थ नेते ठरवतील, पण तरी सुद्धा एक शिवसैनिक म्हणून केवळ मलाच नाही तर महाराष्ट्रातल्या दोन कोटी साठ लाख लाडक्या बहिणींनाही वाटतंय की एकनाथ शिंदे साहेब हेच पुन्हा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व्हावेत. कारण आपण मला वाटतं की एक प्रचंड मोठा बदल बघू शकतो की सुरुवातीला सव्वा दोन वर्षाच्या पूर्वी ज्या व्यक्तीबद्दल इतकी प्रचंड निगेटिव्हिटी होती, सव्वा दोन वर्ष त्यांच्यावरती प्रचंड टीका केली गेली, पण त्या व्यक्तीनी कधी इर्शाळवाडीचा गड चढून, कधी मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधीमधून करोडो रुपयांची मदत करून, कधी लाडकी बहीण, लाडकी लेक, मोफत उच्च शिक्षण यासारख्या योजनांमधून अहोरात्र प्रचंड मेहनत घेऊन मागचे सव्वा दोन वर्ष जे फक्त तीन तास झोपलेत ना, त्यांच्या कष्टाचंही हे फळ आहे. त्यामुळे अर्थातच मुख्यमंत्री पदाची कोणतीही रेस किंवा गळेकापू स्पर्धा ही महायुतीमध्ये अजिबातच नाहीये, पण फेक नॅरेटिव्हला थेट नॅरेटिव्हने उत्तर देणार आहे आणि त्याचबरोबर घराणेशाहीच्या विरोधामध्ये उभं राहण्याची हिंमत दाखवणार आहे आणि हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचा वारसा या भगव्या झंझावाताच्या माध्यमातून आपणच चालवू शकतोय हे सिद्ध करून दाखवणारे एकनाथजी शिंदे साहेब, मला वाटतं हे हेच मुख्यमंत्री असतील.
ताराचंदजी काय म्हणाल?
समोरच्या मुद्द्याशी मी सहमत आहे. मात्र भाजपला जे गव घवघवीत यश मिळालं आहे एक सिंगल प मोठ्या प्रमाणामध्ये, तरीसुद्धा देवेंद्र फडणवीस होतीलच याची काही खात्री सांगता येत नाही, कारण हा निर्णय दिल्लीवर होईल. आणि यावेळेस अजितदादाचं एक शक्यता अशी आहे का, मागच्या वेळी मी सेम पद्धत तुम्ही मला आश्वासन दिलं होतं, मी आलो पण मला केलेलं नाही, त्यामुळे अजितदादा सेम पदासाठी प पहिल्यांदा आग्रहीची मागणी करतील. त्यांचा आग्रह आता कितपत मान्य होतो भाजपकडे हे भाग वेगळा, परंतु त्यांचा पूर्णपणे त्यांची अशी मागणी आहे की मला सेम पद संधी दिली होती, तुम्ही एकनाथ शिंदेंना मागच्या संधी दिली होती, माझे चाळीस निवडून आले, मला बी संधी द्या, असं पण होऊ शकतं. तेव्हा केंद्रातला मोदीजी आणि अमित शहाजी हा निर्णय कसं निर्णय करतात.
नक्कीच नक्कीच व्हायला तर काहीही होऊ शकतं. आता सध्या एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री आहेत म्हणून हा प्रश्न आहे. भाई, याच हा हा
एक एक छोटी अपडेट फक्त घेऊया आणि मग पुन्हा एकदा भाई जगताप यांच्याकडे जाऊयात. वर्षा बंगल्यावर सध्या महायुतीची अत्यंत महत्त्वाची बैठक सुरू आहे. शिंदे, फडणवीस आणि अजित पवार यांच्यामध्ये बैठक सुरू आहे आणि थोड्याच वेळात हे तीनही नेते एकत्रितरित्या पत्रकार परिषद घेणार आहेत. पण त्याआधी वर्षा बंगल्यावरच्या या पत्रकार परिषदेआधी तीन महत्त्वाच्या नेत्यांमध्ये सध्या राजकीय खलबतं सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. पुन्हा एकदा चर्चेकडे भाई जगतापजी.
माझा याला धरून प्रश्न असा आहे की मुख्यमंत्री कोण होणार हा प्रश्न तर आहेच, मात्र काय आहे की एखाद्या व्यक्तीनं मुख्यमंत्री पद भूषवलं असताना एक महत्वाकांक्षा असते, ती एखाद वेळेला अडीच वर्ष आधी जेव्हा एकनाथ शिंदे ह्या बाजूला आले तेव्हा त्यांच्यात नसेल, ते फक्त फुटून आले होते, त्यावेळेला एखाद वेळेला त्यांना आश्वासन नव्हतं की तुम्हाला मुख्यमंत्री बनवणार म्हणून तुम्ही या, असं अनेक वेळेला त्यांनी सांगितलंय, त्याला आपण खरं मानूया. पण आता एकदा मुख्यमंत्री झाल्यानंतर जी महत्वाकांक्षा असते, ज्या आशा असतात, त्यानंतर हे किती सोपं असणार आहे त्यांच्यासाठी भाजपाला मुख्यमंत्रीपद परत वापस देणे, त्या कॅबिनेटमध्ये परत मंत्री म्हणून जाणे. असं नाहीये की अशी उदाहरणं नाही आहेत maharashtraत, पण त्याचा असे हा हम्म
अशी अनेक उदाहरणं आहेत. नंबर एक. नंबर दोन, खरं तर तुम्ही आता आमच्या विरोधात जे निवडून आले त्यांचा मुख्यमंत्री कोण असावा हे मला विचारताय, <laughs> परंतु नाही नाही तो चर्चा त्याच गोष्टीची आहे.
नाही, म्हणून मी तो प्रश्न न विचारता तुम्हाला असा विचारलाय.
एक गोष्ट मला इथे मुद्दाम सांगावंसं वाटेल ती अशी, गेल्या दोन हजार चौदा पासून आतापर्यंतचा प्रवास, नवीन भाजपचा प्रवास म्हणजे नरेंद्र मोदींचं नेतृत्व उदयास आल्यानंतरचा प्रवास, यांच्यापैकी एकही ठरवू शकणार नाही.
हा हम्म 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 हम्म
ते ठरेल ते तिकडे दिल्लीतच ठरेल. हा एक मुद्दा.
हम्म
मला असं वाटतं की गेली अनेक वर्ष, पहिली दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस पर्यंतचा काळ सोडला, ज्याच्यामध्ये पाच वर्ष देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री होते आणि त्याच्यानंतर त्यांनी मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन असं जे म्हणत गेले नाही, त्याच्यावर आम्ही टीका करत गेलो, आम्ही त्याच्यावर टीका करत गेलो, आम्ही त्यांचा अनेक वेळेला त्याच्यावर आम्ही फार आक्रमकपणे आम्ही सगळ्यांनी त्या गोष्टीचा हे केला, समाचार घेतला.
हम्म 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 हम्म
स्पष्टपणे जरा
पण
हम्म
मोठ्याने आणि माईकपासून लांब राहून बोला,
आज खऱ्या अर्थाने ते पुन्हा आलेत.
हम्म हम्म
मला ऐकू नाहीये.
मग आतापर्यंतचा प्रवास हा वेगळा होता, आताचा प्रवास मात्र वेगळा आहे.
हम्म हम्म हम्म
म्हणजे एकशे सहा टिकतील की नाही याची कुणालाही गॅरंटी नव्हती, कुणालाही गॅरंटी नव्हती.
हा हम्म हम्म
अशा वेळेला एकशे तेहतीस आता जे दाखवलं जात आहे, एकशे तीसच्या आसपास पकडा, ही गोष्ट खऱ्या अर्थाने त्यांना पुन्हा आणलेला आहे.
हम्म हम्म हम्म
ही वस्तुस्थिती नाकारता येत नाही.
हम्म
परंतु त्याबरोबर एक आणखीन वस्तुस्थिती नाकारता येत नाही, ती अशी, जर एकनाथ शिंदेनी तो निर्णय घेतला नसता तर हे सरकार सुद्धा आलं नसतं आणि कदाचित त्या कालावधीमध्ये पॉलिटिकल काय वाताहत झाली असती, कारण अतिशय संभ्रमाचं वातावरण होतं भाजपमध्ये सुद्धा, त्यांनी कबूल करू न करो, परंतु ही वस्तुस्थिती आहे.
हम्म हम्म
एकदा पराभव अंगावर आल्याच्या नंतर ही घटना हे होतच असतं. त्यामुळे ही गोष्ट नाकारता येणार नाही की एकनाथ शिंदे आल्याच्या नंतर खऱ्या अर्थाने त्या महाआघाडीला बळ मिळालं. अजितदादांच्या येण्याने अधिक भक्कम झाली महाआघाडी. म्हणून मला एक पॉलिटिकल जे मला वाटतंय ते असं की ठरणार ते वरतीच, एवढं नक्की की वरनं ठरलेलं हे तिघेही मानतील, त्यांना पर्याय काय राहील असं मला वाटत नाही. पण माझ्या मनामध्ये गट फिलिंग
काँग्रेसच्या पराभवाचा सगळं विश्लेषण करताय, कारण सांगताय, एक महत्वाची अपडेट त्याच संदर्भातली.
नाही, माझ्या नाही पराभव.
काँग्रेसचे maharashtra प्रभारी रमेश चेन्निथला याच संपूर्ण पराभवाचा आढावा घेणार आहे. त्यांनी संध्याकाळी साडेसात वाजता रमेश चेन्निथला यांची पत्रकार परिषद होणार आहे. पुन्हा एकदा तुमचा मुद्दा.
तर माझं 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 मत असं आहे की ह्या सगळ्या पार्श्वभूमीवर कुणाही एकाला पाच वर्षाचं मुख्यमंत्रीपद मिळणार नाही असं माझं गट फिलिंग आहे, पॉलिटिकल माझं मत आहे. कदाचित ह्या तिघांचं सेटल होऊ शकतं काही याच्यावर, ज्याच्यामध्ये जसं आता इथे एक चर्चेचा विषय निघाला की एकनाथ शिंदे समजा कंटिन्यू केलं तर ते किती काळ करतील, असा तो सगळा हे होऊ शकतो.
हा हा होऊ शकतो.
असं माझं एक पॉलिटिकल आतापर्यंतचा जो जे काय माझी कुवत आहे समजण्याची, त्याच्यावरनं मी एवढं मात्र नक्की मी सांगू शकेन.
समर, मी आपल्याकडे हा.
मॅडम, तुमच्याकडे येण्या अगोदर आपण एक अपडेट जाणून घेऊयात. वैभव परब आता वर्षा या मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानी आहे. वैभव आपल्यासोबत आहे. वैभव, महायुतीचे सगळे महत्त्वाचे नेते दाखल झाल्याचं समजतंय, काय नेमके अपडेट मिळत आहेत, कोण कोण नेते सध्या बैठकीसाठी उपस्थित आहेत?
दीपक, सध्या वर्षा या निवासस्थानी स्वतः देवेंद्र फडणवीस, अजित पवार हे महायुतीचे महत्त्वाचे नेते आहेत, ते एकनाथ शिंदेसोबत आहेत. त्याचबरोबर.